अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय अनुदान मागण्या पंचवीस सव्वीस गृहनिर्माण विभाग आणि आदिवासी विभाग यावरती मी माझे विचार आणि माझ्या मागण्या या ठिकाणी मांडतोय.
बंदरना बोलवा ना.
अध्यक्ष महोदय, आपण
हे लोणीकर आहे, लोणीकर लोणीकर आहे,
गृहनिर्माण गृहनिर्माण आदिवासी अध्यक्ष महोदय, आपण या अनुदान मागण्याची चर्चा सुरू होण्यापूर्वी कपात सूचनाच्या बाबत जो उल्लेख केला त्या कपात सूचनाची उत्तरं ही मागच्या अर्थसंकल्पाच्या वेळेला ज्या कपात सूचना विरोधी पक्षाकडनं मांडल्या त्यांची उत्तरं अद्यापर्यंत त्या सदस्याला प्राप्त झालेली नाही.
येतात बोलणारे. सुरू करा. पहिलं राऊंड लिहून द्या ना, चिठ्ठी लिहून द्या ना, चिठ्ठी आणि पहिलं ते तुम्ही याच्यातनं लिहून द्या, हे वेळ घेत आहे.
अध्यक्ष महोदय, कालच मी माननीय अध्यक्ष महोदय विधानसभा यांना पत्र दिलंय आणि सांगितलंय की विधिमंडळाच्या कामकाजात नियमानुसार या ठिकाणी कपात सूचना मांडण्याचा अधिकार विरोधी पक्षाच्या सदस्यांना आहे आणि या प्रश्नांची उत्तरं ज्या कपात सूचना मान्य झाल्या आहेत त्याची उत्तरं एक महिन्याच्या आतमध्ये लेखी स्वरूपात ही त्या सदस्यांना देणं हे तितकंच क्रमप्राप्त आहे, परंतु दिली जात नाहीत. त्याची अंमलबजावणी या ठिकाणी योग्य वेळेला होणं आवश्यक आहे. त्याची आपण नोंद घ्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या मागणी क्रमांक क्यू तीन मुख्य लेखा शीर्षक दोन दोन एक सहा गृहनिर्माण पान क्रमांक क्यू तेवीस वर ज्या पद्धतीने या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये या ज्या पुरवणी मागण्या आहेत त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mumbai शहर आणि उपनगर ह्या गृहनिर्माण विभागाच्या जे दोन पार्ट आहेत त्याच्यामध्ये आपण देखील उपनगरामध्ये राहता. अध्यक्ष महोदय, गेली अनेक वर्ष या विधानसभेच्या सभागृहामध्ये mumbai शहरातील ज्या जुन्या चाळी आहेत, ज्या एकोणीसशे पासष्ट पासून एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ब्रिटिशकालीन आहेत, त्यांना त्या ठिकाणी शहराप्रमाणे त्या ठिकाणी शहराचं जसं रिपेअरिंग बोर्ड आहे तसं उपनगराचं रिपेअरिंग बोर्ड तयार करून त्यांना त्या ठिकाणी प्रोटेक्शन देण्याच्या दृष्टीने अनेक वेळा आपण या ठिकाणी मागणी झाली. मला आठवतंय की या सभागृहामध्ये या उपनगरामध्ये बोर्ड व्हावं म्हणून सुक्तनकर समिती झाली, प्रकाश मेहता यावेळी मंत्री होते त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती झाली, परंतु या समितीने दिलेले निकष आणि त्याच्यावरती करावयाची अंमलबजावणी यावर या सरकारने अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही. आज नाही, नाही, मी मी जर चुकीचं बोलत असेल तुम्ही बोला. आज परिस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय की उपनगरामध्ये ज्या चाळी आहेत ज्या एकोणीसशे पासष्टच्या आहेत, ब्रिटिशकालीन आहेत, एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आहेत, त्या चाळीमध्ये पहिल्या माळ्यावरची जी घरं आहेत क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये जरी गेले तरी ते पहिल्या माळ्यावर राहतात म्हणून त्यांना ग्राह्य धरलं जात नाही. त्यांच्याकडे असेसमेंट आहे, त्यांच्याकडे भाडेपावती आहे, त्यांच्याकडे इलेक्ट्रिक बिल आहे, सगळे पुरावे आहेत, परंतु पहिल्या माळ्यावर राहतात म्हणून त्यांना ग्राह्य धरलं जात नाही. मी आपल्याला उदाहरण देतो.
जोगेश्वरी बांदेकरवाडीमध्ये महादेव लक्ष्मण चाळ ही एकोणीशे पासष्टची आहे. पहिल्या माळ्यावरती लोक राहतात. आज त्यांची भयावह परिस्थिती आहे. डेव्हलपमेंट झाली तर पहिल्या माळ्यावरती या लोकांना घर देणार नाही, शासनाने सांगितलंय. आम्ही एकोणीशे पासष्ट पासून राहतोय, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, पण आम्हाला घरं मिळणार नाही, म्हणून आज हे सगळे लोक चिंतित आहेत. दिंडोशी विधानसभेमध्ये अशा पाच ते सात जवळजवळ पासष्ट पंच्याहत्तरच्या अशा चाळी आहेत ज्यांच्या redevelopment बद्दल त्यांच्या मनामध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणात भीती आहे.
शेलार साहेब, शेलार साहेब, मंत्री महोदय, शेलार साहेब, शेलार साहेब,
अध्यक्ष महोदय, या संबंधी सरकारने
ऐका ऐका, आपल्याला सांगता येते. आपण पालकमंत्री महोदय आहात आपण, ऐका जरा.
या संबंधी सरकारला कुठेतरी गांभीर्याने निर्णय घेणं आवश्यक आहे आणि गृहनिर्माण मंत्र्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. आणि माझी स्पष्ट या ठिकाणी या ठिकाणी मागणी आहे की पहिल्या माळ्यावरती सरसकट तुम्ही नाही, परंतु ज्या जुन्या चाळी आहेत, ब्रिटिशकालीन आहेत, त्यांना एकतर उपनगरासाठी आपण रिपेअरिंग बोर्ड तयार करा, अन्यथा सरसकट जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये अशा चाळी ज्या जुन्या आहेत त्यांचा देखील अंतर्भाव करा आणि त्यांना त्या ठिकाणी घरं देण्यासाठी कारवाई करा, अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय,
सदस्य पोटतिडकीने बोलतायत, त्यांचा मुद्दा आम्ही ऐकतो पण आहे. स्पष्टीकरण व्हावं म्हणून खुलासा मी मी त्यांना विनंती अशी करतो की आपण सरसकट पहिला मजला असं म्हणाल, चाळींचा, झोपडपट्टींचा, गावठाणाचा सरसकट सगळ्याला मंजुरी द्यावी नाही, ठीक आहे, स्पष्टीकरण करा म्हणून म्हटलं.
नाही, असं नाही म्हणा.
बाकी.
अध्यक्ष महोदय मी असं म्हणालो की सरसकट आपण न्याय देण्याचा निर्णय सरकारने घेतला असेल ना, सरकारचा निर्णय आहे, त्याच्याबद्दल आपण पुढे जाऊन काय योग्य तो निर्णय घ्या. परंतु आज ब्रिटिशकालीन ज्या आहेत, एकोणीशे पासष्टच्या आहेत, पंच्याहत्तरच्या आहेत, या ज्या चाळी आहेत ज्यांच्याबद्दल पहिल्या माळ्यावरच्या लोकांना आजही साशंकता आहे की आम्हाला घर मिळणार नाही. नाही आहेत ना अध्यक्ष महोदय, आज सगळं अधांतरी आहे. एक तर रिपेअरिंग बोर्ड नाही, त्यामुळे त्यांना कोण वाली नाही उपनगराला. आणि आज एस आर ए मध्ये जर गेल्या तर पहिल्या माळ्यावरती लोकांना घरं नाही, म्हणून यांना देखील नाकारला. अध्यक्ष महोदय आपण घ्या माहिती, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय आपण माहिती घ्या. मी आज जे पोटतिडकीने बोलतोय, आपण साहेब नाही होत आहे ना ते, त्याची अंमलबजावणी होत नाहीये. मी आज पोटतिडकीने जे बोलतोय त्याचं कारण असं आहे, माननीय मंत्री महोदयांनी आज सांगा उत्तरामध्ये की पहिल्या माळ्यावरची जी घरं आहेत, जी पासष्टची आहेत, पंच्याहत्तरची आहेत, तेहतीस सात अंतर्गत आपण करा, आम्ही याला परवानगी देऊ, त्यांना ग्राह्यता मिळेल, त्यांना प्रोटेक्शन तर मिळेल, त्यांना कळेल सरकार आपल्या पाठीशी आहे, आम्हाला आमचं घर मिळणार आहे. एवढंच फक्त या ठिकाणी मांडण्यामागचा उद्देश आहे आणि सरकारकडनं याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण शहरामध्ये मोठं डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. एस आर ए अंतर्गत आपण ज्या ठिकाणी एस आर ए करतो त्या ठिकाणी नाल्याचं रुंदीकरण असेल, त्या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण असेल, आपण त्या ठिकाणी ज्या झोपड्या येतात त्यांना एकच पुरावा जो असेल, एक एक पंच्याण्णव मध्ये तुमचं मतदार यादीमध्ये नाव पाहिजे, दुसरं एक एक पंच्याण्णव तुमचं लाईट बिल पाहिजे किंवा तुमचा फोटो पास असायला पाहिजे. परंतु mumbai महानगरपालिकेच्या अशी जी ऐका, mumbai महानगरपालिकेच्या हद्दीत जे जे बॉटलनेक्स आहेत तिथे जे झोपड्या येतात किंवा नाले येतात त्यांच्या रुंदीकरणामध्ये ज्या झोपड्या येतात त्यांचे पुरावे द्यायचे असतील तर महानगरपालिकेची लोक हे केवळ एक पुरावा नाही, दोन पुरावे मागतात. एस आर ए मध्ये एक नियम की एका पुराव्याने तुम्ही पात्र करता आणि आणि हा एम एम आर डी म्हणता आणखी वेगळं. आणि जर गृहनिर्माण विभागाचं एक धोरण असेल तर सगळ्यांना धोरण सारखं पाहिजे ना. महानगरपालिकेला पण तेच, एस आर एला पण तेच आणि एम एम आर डीला पण तेच. आणि हा जो काय संभ्रम आहे या संभ्रमाबद्दल सरकारने निर्णय घेणं आवश्यक आहे. आणि याबाबत आजच्या पुरवणी मागण्यामध्ये माझी मागणी अशी आहे की याबाबत स्पष्ट उक्ती मान्य मंत्री महोदयांनी करणं आवश्यक आहे, जेणेकरून या सगळ्या झोपडपट्टी वासियांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण म्हाडाच्या redevelopment बद्दल या ठिकाणी बऱ्याच गोष्टी बोललो. अध्यक्ष महोदय, आज म्हाडाच्या redevelopment च्या संबंधी काय परिस्थिती आहे mumbai शहरातली? अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी असणाऱ्या गृहनिर्माण संस्था हे डेव्हलपर त्या ठिकाणी आणतात आणि परंतु mumbai शहरामध्ये आज अशी परिस्थिती आहे जसं एस आर ए मध्ये पाचशे सतरा घरं ही झोपडपट्टी योजना या जशा बंद पडल्या होत्या आणि त्यावर सरकारने पुन्हा एकदा त्या ठिकाणी असणाऱ्या विकासकाला बाद करून नवीन विकासक आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले, तसे म्हाडाच्या बाबतीत देखील ज्या गृहनिर्माण योजना आज बंद आहेत mumbai शहरातल्या, ज्यांची फसवणूक त्या सोसायट्यांची त्या डेव्हलपरकडनं झाली, विकासकाकडनं झाली आहे, त्या सगळ्या विकासकांना बाद करून त्या ठिकाणी नवीन विकासक देऊन या बंद पडलेल्या जो ज्या योजना आहेत त्या सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज गृहनिर्माण धोरण सरकारने जाहीर केलं, परंतु या गृहनिर्माण धोरणाची अंमलबजावणी नेमकी काय आहे, कशा पद्धतीने सरकार करणार आहे, याबाबत बैठका झाल्या आहेत का, परिपत्रकं निघाली आहेत का, म्हाडा आणि बाकी असणाऱ्या mumbai गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाच्या विभागाला याच्याबद्दलची माहिती दिली आहे का, याबद्दल प्रत्येक सदस्य या ठिकाणी अनाभिज्ञ आहे. मुंबईकर जनतेला हे कळलं पाहिजे, इकडे राहणाऱ्या नागरिकांना कळलं पाहिजे. त्यामुळे mumbai शहराच्या गृहनिर्माण धोरणाबद्दल या सरकारने मोठा गाजावाजा केला, मंजूर केलं असं निवडणुकीपूर्वी सांगितलं, परंतु त्याच्या अंमलबजावणीचं काय हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी बसतो तुम्ही बोला. त्यामुळे मला असं वाटतं की या गृहनिर्माण धोरणाबद्दल देखील स्पष्टोक्ती या ठिकाणी करणं होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, mumbai शहरामध्ये उपनगरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे आणि उंचावरती देखील मोठमोठ्या वस्त्या झोपडपट्ट्या झालेल्या आहेत. या झोपडपट्ट्यांना पात्रतेचे पुरावे दिलेले आहेत आणि अशा वेळेला प्रचंड पाऊस जेव्हा पडतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये दरड कोसळल्या जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी आणि मनुष्यहानी होते. आणि म्हणून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये संरक्षक भिंती बांधण्यासाठी गृहनिर्माण विभागामार्फत देखील मोठी तरतूद या ठिकाणी होणं आवश्यक आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी संरक्षक भिंती बांधणं आवश्यक आहे, जे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे आले आहेत त्या त्या ठिकाणी निधीचं वितरण करून ह्या संरक्षक भिंती तात्काळ बांधण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराबद्दल या ठिकाणी उल्लेख झाला.
अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराबद्दलची आजची परिस्थिती काय? मुंबईतील गिरणी कामगारांना घरं ही सुरुवातीच्या काळामध्ये mumbai शहरामध्ये दिली गेली, आज ती नवी मुंबईला देण्याचा निर्णय घेतला आहे आणि इकडे असणाऱ्या पंतप्रधान अनुदान प्रकल्पातील नागरिकाला अडीच लाखामध्ये घर देतो आणि गिरणी कामगाराला त्या ठिकाणी नऊ लाखामध्ये घर दिलं. आता गिरणी कामगारावर ते अन्याय आहे, त्यांना या mumbai शहरामध्ये आपण घर द्या असा माझा आग्रह आहे. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांची घरं वितरण करण्याच्या प्रक्रियेमध्ये अनियमितता झाली, आर्थिक नफेखोरी करून भ्रष्टाचार करण्याचा कारवाई झाली, याच्याबद्दल सरकार काय करणार आहे? अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने mumbai महानगर प्रदेशातील गिरणी कामगारांना वांगणी येथील एक्कावन्न हजार तर शेलू येथील तीस हजार घरांच्या बांधणीसाठी सट्टा डेव्हलपर आणि प्रमोटर्स आणि कर्मयोगी एव्हीपी रियालिटी या कंपनीला विकासकाला कंत्राट दिलं आणि कार्यादेश देखील दिले. सदर प्रकरणी घरे तयार नसतानाही घरं लागण्याचे सांगून त्यांची कागदपत्र घेऊन कार्यालयात बोलावून त्यांच्याकडून पाच हजार रुपये घेऊन गिरणी कामगारांची आर्थिक फसवणूक केली गेली, याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि हा विषय अत्यंत गंभीर आहे, याच्यापूर्वी देखील सभागृहामध्ये या विषयावरती चर्चा झाली आहे आणि म्हणून सदर प्रकरणी गिरणी कामगारांची घरे बांधण्यासाठी कंत्राट दिलेल्या विकासकांनी आतापर्यंत राज्यात एकही गृहप्रकल्प राबविला नसतानाही या विकासकाला पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली शासनाने बिनव्याजी चारशे कोटी रुपये अर्ज कर्ज देण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याबाबतची चौकशी देखील या ठिकाणी होणं शक्य मला महत्त्वाचं वाटतं. सदर रक्कम शासनाने महाराष्ट्र निवारा निधीतून रक्कम देण्याचा प्रस्ताव तात्कालीन मुख्यमंत्र्यांची मंजुरी देऊन घेण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा फार मोठा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार जो आहे त्याच्याबद्दल या पुरवणी मागण्यामध्ये मी मागणी करतोय की याची चौकशी होऊन याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर या शहरातील, अहो मी सुरुवातच नाही केली अजून, भरपूर गोष्टी बोलायच्या आहेत.
दो दो
अध्यक्ष महोदय, आणखी एक विषय महत्वाचा आहे की शासनाच्या धोरणानुसार
मंत्री महोदय.
तर सन्माननीय सदस्य sunil prabhu हे खूप अभ्यासू आहेत, अभ्यास करून बोलतायत. माजी महापौर आहेत, माजी स्थायी समिती अध्यक्ष आहे आणि मुंबईच्या विषयाला न्याय देत आहेत. आता आम्ही मंत्री असल्यामुळे बोलू शकत नाही आणि त्यामुळे मुंबईला न्याय देण्याच्या विषयामध्ये ते बोलत असतील तर त्यांच्या पक्षातल्या अन्य सदस्यांचा काढून वेळ त्यांना द्या.
अध्यक्ष महोदय, आणखी एक महत्वाचा विषय असा आहे की एस आर ए पुनर्वसन प्रकल्पातील एस आर ए मध्ये दोन हजार पूर्वीच्या एका पुरावा घेऊन ज्या गोष्टी मी बोललो त्याच्याबद्दल या सरकारने कुठेतरी या ठिकाणी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी या याबद्दलचा आज आपला जो काय निर्णय आहे सरकारचा तो या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं आहे.